Jay Santoshi Mata. तुम्ही मला पुन्हा एकदा बघू शकता, मी साड्या खरेदी करण्यासाठी आलेली आहे तरीमध्ये, बरोबर ना? आणि माझ्यासोबत माझे देव माणूस माझा नवरा आलेला आहे. आता तुम्हाला पुढची व्हिडिओ मी सर्वांची दाखवते, तरीमध्ये कोण कोण आहे तुम्ही बघू शकता. आता या खाली गाडी घेताना तुम्ही बघू शकता Jay Santoshi Mata कशा पद्धतीने गाड्या घेतात. जाम डेंजर वाटते गाड्या घेताना पण. हो, माझ्या जोडीला माझी मैत्रीण आलेली एकच. त्या दिवशी बरेच जण होते, पण आज फक्त हिला एकटीला सोबत घेऊन आले, जास्त जणीला आणले नाही, कारण की का जाम चाव चाव करतील, परत डबल साड्या खरेदी करतील, त्यासाठी मी फक्त हिला एकटीला घेऊन आलेले. आपला आहे म्हणून मी याला शोधत होते, हा इथे येऊन बसलाय. दाद्या बघा, ह्याला पाहिलं तुम्ही, ओळखला? कोई से पेचानो ये कोण आहे? ए हे डॉन, नौकाचा डॉन, ओळखत नाही, विसरलास ना? ला साडी घ्यायला ज्या राहिलेल्या शिल्लक साड्या त्या आणायला चालले रे. ओके, इथे पण सगळे बसलेले आहे, ते बघू शकता तुम्ही. हे बघा, माझ्यासोबत आज माझे मिस्टर सुद्धा आलेले आहेत. त्यांना आवडत नाही पण जबरदस्ती त्यांना पण घ्यावं लागतं. हा बघा, हा छोटासा मुलगा आहे. आता मी त्याला खाऊ मागते, बघू मला खाऊ देतोय का. बाबू मला खाऊ दे.
तुझं शूटिंग काढताना ती.
बघा त्याचं तोंड बघा कसं झालेलं आहे. खाऊ देऊ का नको दे. आई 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 तोंड बघा शकता तुम्ही. आया आया तोंड बघा. दादा ये देखो, मिल गया, फिर से अपना आदमी मिल गया अपने को. <laughs> हे बघ, साड्या घ्यायला. दादा दादानी स्वतः अनकम्प्लीट बसला, पण मला व्यवस्थित बसवले रिक्षामध्ये पुढे. बस तू ताई, तू बस व्यवस्थित, टेन्शन घेऊ नको. आता मी साड्याच्या दुकानासमोर आलो आहे. हे बघा, आपल्या राहिलेल्या साड्या घेण्यासाठी मी इथे आले. हे बघा गजरी दुकान दिसला. आता मी आतमध्ये एंट्री करत आहे. ते दुकान हे देखो, आपल्याला सांगितली ती दोन तारीख, पण तरी पण दादाने आपल्याला बोलवलं. आज नशीब संतोषी माताची कृपा झाली, म्हणजे तुम्हाला आजच्या आज देऊ शकते मी साड्या. मी आता ग्रुपवर टाकते. हे देखो
बाबा नमस्कार. नमस्ते.
बस. आता ह्या साड्या घेतल्या तर ह्या साड्या मोजत आहेत हो.
मला तिथे बसून घे, मला पण तिथे मी आले.